हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील बुलढाणा अर्बन या क्रेडिट अर्बन समोर आहोत. या ठिकाणी कालपासून ठेवीदारांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक सहकारी पतसंस्था डबघाईला येऊन शनी या ठिकाणी लाखोच्या ठेवीदारांच्या बुडवून काही संस्थालक फरार झालेले आहेत. गेवराई पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रकारे या ठिकाणी अफवा आहे की काय प्रकरण आहे, आपण या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज सकाळपासून ठेवीदारांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली आहे. बँकेसमोर रांगा लागलेल्या आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, काय अफवा आहे, कुणी अफवा पसरलेली आहे, नेमकं यामागचं काय षडयंत्र असावं, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जी ठेवीदार आहेत त्यांचे काय या ठिकाणी किती ठेवी आहेत, कशा प्रकारे त्यांना अनुभव येत आहे, आपण ते सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
अशोक साहू जाधव.
राहणार कुठाले?
रातपिंपरी, वाघदरा तांडा.
तुमची काय या बँकेत ठेव आहे का?
ठेवाय, सोनं ठेवलं तर ना.
बरं, मग मग काय अडचण आली?
नाही, हे असं अफवा आला, ते सोडा लागलं.
बँकेत मध्ये गेले होते का तुम्ही?
हा, गेलतो ना.
काय बोलले तुम्हाला ते मध्ये?
ते काय नाही बोलले ते. ते म्हणते ते काय नाही, अफवा झाले असं म्हणतात ते.
तुम्हाला मग ते घ्यायचं होतं सोनं का नुसतं विचारायला आले होते तुम्ही?
नाही नाही, घेतलं सोनं.
घेतलं का?
हा, घेतलं.
किती लाखाचं होतं बरं?
तर 3-4 लाखा सोनं होतं ते.
घेतलं, काय अडचण नाही आली?
काय अडचण नाही आली.
ओके, चालेल. तर या ठिकाणी एक जणाचं तारण सोनं होतं, ते देखील या ठिकाणी 2 ते 4 लाखाचं तारण सोनं होतं, ते त्यांना व्यवस्थितपणे भेटलेलं आहे. त्यांची या बँकेविषयी काही तक्रार नाही. आपण आणखीन लोकांच्या काय समस्या त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महिला देखील आहेत. ओ मावशी, ओ ओ मावशी, थांबा, थांबा. तुम्ही या बँकेत कशामुळे आलात?
पैसे काढले.
पैसे. तुमची ठेव आहे का बँकेमध्ये? किती आहे बरं?
2 लाख.
2 लाख. किती वर्षापासून आहेत?
आता 2 महिन्यापूर्वी.
2 महिने. काय बोलले तुम्हाला? बोलणं झालं का तुमचं काही?
नाही.
काहीच नाही. किती वाजल्यापासून लाईनला उभा आहे तुम्ही?
आता अर्धा तास झाला.
तुमचं?
सोनं ठेवलेलं आहे, कर्ज घेतलेलं पैसे.
बरं, काय बोलणं झालं का तुमचं?
बोलणं काय नाही.
बरं बरं काय नेमकं काय तुम्हाला चर्चा ऐकायला भेटली बरं?
आपाप मोबाईलमध्ये आले तर त्याच्यामुळे हे चालू आहे, पैसे काढायचे, सोनं सोडून घ्यायचं, परत पळून जाईन, बँक बंद होणार आहे असं. दुसरं काय नाही, त्याच्यामुळेच आलो इथं लाईन.
तुमचं यावर किती वर्षापासून आहे इथं?
5-6 वर्षापासून आहे.
काय अनुभव कसे आहेत?
अनुभव चांगला आहे याचं, खात्री आहे आपल्याला, विश्वास आहे, पण हे अफवामुळं.
विश्वास आहे बँकेवर?
बँकेवर विश्वास आहे.
पण लोकांनी अफवा पसरल्यामुळं तुम्ही तुमच्यामुळे घाबरट नाही
घाबरून राहिलं, नाहीच घेऊन या म्हणतात, भैया सोडून घ्या, असे म्हणणं काही.
तुमचं काय नाव आहे? नाम बोलो, नाम.
अलका सोलाट.
राहणार कुठाले?
गवंडगावचे.
बरं बरं काय ठेव आहे का आपली बँकेमध्ये?
हो.
किती आहे?
2-3 तोळ्याची.
सोनं तारण ठेवलेलं आहे. बरं, किती वर्षापासून यावर आहे आपल्या बँकेमध्ये?
आमचा 9-10 वर्षापासून यावर चालू आहे.
कशा प्रकारे सर्व्हिस असते बँकेवाल्याची?
चांगल्या पद्धतीची.
मग तुम्ही आज अचानक गर्दी का केली बरं?
होय, गर्दी पाहूनच.
लोकांची गर्दी पाहून गेली.
हां.
हे शेजारी पाजारी आल्यामुळं आम्ही आलो असं.
काय झालं का बोलणं? कर्मचाऱ्यासोबत बोलणं झालं का आपलं?
नाही नाही.
नाही का?
नाही नाही.
बरं.
हां.
आपले कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे बुडून जातील, त्यामुळे काढून घ्यायचे, आपलं सोनं सोडून घ्यायचं, आपलं आपल्या ताब्यात घ्यायचं व्यवस्थित.
पण आता तुम्ही किती वेळ झाला उभा आहेत लाईनमध्ये?
तब्बल 3 तास झाले मी.
3 तास?
हो.
काय म्हणले ते? त्यांचं काय बोलणं आलं?
म्हणणं काहीच नाही, कर्मचारी बाहेर येतच नाहीत. काहीच म्हणणं नाही, तुमचं या घेऊन जा एवढंच म्हणणं.
नाही नाही, आता तुमच्या पहिले लोक काय बँकेत जाऊन आले, त्यांनी रक्कम आणली का परत, असं दिसलं का?
हो, रक्कम नाही आणली, सोनं आणलं, आपलं आपलं आपल्या ताब्यात घेतलं. जे सोनं ठेवलेलं आहे का ते आपापले
द्यायला तयार आहे, देत आहेत.
हो.
व्यवस्थित वाटप सुरू आहे.
हो, व्यवस्थित आहे.
बरं बरं बरं. कोणत्या गावचे बाबा?
आम्ही अंतरवाली वावऱ्याची.
बरं बरं. काय बरं बँकेमध्ये काय?
पैसे ठेवलेले माणसाच्या नावावर.
किती आहे?
70,000.
70,000. किती वर्षापासून आहे?
हे आता 2 महिने झाले ते ठेवलेली.
म्हणजे सेव्हिंगवर का फिक्स डिपॉझिट केलेली आहे?
नाही नाही, शिवली मग.
बर बर बर.
हां.
काय बोलले तुम्हाला कर्मचारी, अधिकारी काय बोलतात?
आमचा नंबरच गेला नाही अजून, इथं आम्ही उभा आहेत लाईनीला.
किती वाजल्यापासून उभा आहेत तुम्ही?
हा, 2-3 तास झाले उभा राहिलेले.
3 तासाच्या अगोदर आता बरेच लोक बँकेत जाऊन आलेत, त्यांना त्यांची रक्कम भेटलेली कळलं का, दिसलं का तुम्हाला?
ते आता काय माहिती आम्हाला, ते त्यांनी घेतली का नाही घेतली तर आम्ही
तुम्ही अशी चर्चा केली का? बँकेत जे लोक येतात, 10-20 लोक बाहेर निघतात, त्यांच्याकडे चर्चा केली का तुम्ही?
नाही, चर्चा नाही केली आम्ही.
बरं. तुमचं?
मिरगाव.
काय आपलं बँकेमध्ये?
सोनं आहे माझं.
बर बर. किती वर्षापासून आहे आपलं व्यवहार आहे बँकेसोबत?
3 वर्षापासून.
बर.
विनोद रावसाहेब राठोड.
राहणार कुठले?
पाचेगाव, वसंतनगर तांडा.
बर. काय प्रकरण आहे? तुमची किती ठेव आहे बँकेमध्ये?
बँकेमध्ये सोनं ठेवलेलं होतं, गोल्ड लोन केलेलं होतं. ते आता सोनं आम्हाला दिलं की परत.
किती होतं बरं?
पैसे सोनं 1.5 तोळं होतं.
बर बर.
किती मिळालं?
किती परत किती भेटलं?
आहे तेवढे भेटले की परत.
बर बर. कशामुळं गर्दी जमा झाली? तुम्हाला कुणी असं सांगितलं की बँकेचा प्रॉब्लेम असा काय, कुणी काय सांगितलं तुम्हाला?
हे आपा वडील लोकांनी ते आम्हाला ठेपा लागला, त्यामुळं आम्ही कारखान्याहून आता रात्रीला आलो या.
बर. किती वर्षापासून तुमच्या बँकेसोबत व्यवहार आहेत बरं?
आमचे तरी 10 वर्ष झालेत की.
कशा प्रकारे बँकेने सेवा दिली आपल्याला?
बँक चांगली दिली की व्यवस्थित.
आता काय सांगताल तुम्ही लोकांना, ठेवीदारांना काय आव्हान करताल तुम्ही?
ठेवीदाराला बँक चांगली.
हां. कुणी अफवा पसरली असं वाटतं आपल्याला?
आता कोणी पसरलं, आम्ही इथं नव्हतो ना, आम्ही बाहेर होतो.
तुम्हाला कसं कळलं?
आता लोकांनी इथून फोन लावून आम्हाला सांगितलं, त्यामुळं आम्ही तिकडून माघारी आलो.
किती पैसे मिळाले?
हां,
किती वेळात मिळालं तुम्हाला?
याच काय 6,000 रुपये आलाय.
किती वेळ तुम्हाला वेटिंग करावं लागले तुमच्या सोन्यासाठी?
1 घंटा.
1 घंटा. म्हणजे किती लोक आहेत आणखीन खातेदार?
मध्ये काय 10-15 इथं.
बरं. अडचण?
अडचण काही नाही.
तुमचं नाव सांगा अगोदर.
गणेश माणिक रासने.
राहणार कुठे तुम्ही?
राजपिंपरी.
बरं बरं. काय आहे बुलढाणा अर्बन बँकेचं काय प्रकरण आहे?
काही नाही, बंद होणार आहे म्हणून पैसे काढाय, सोनं काढायला आलो.
बरं, सोनं तारण ठेवलं आहे किती वर्षापासून?
एक वर्ष झाले.
बरं, हां, बाकीचा काय व्यवहार आहे का बँकेमध्ये आपला?
नाही नाही,
काहीच नाही, फक्त सोनं तारण ठेवलं, त्याच्यावर पैसे घेऊन गेले तुम्ही. काय बोलले तुम्हाला कर्मचारी, काय म्हणतात?
काही नाही, अजून त्यांच्याकडे संपर्क नाही साधला आपण.
बरं, किती वाजल्यापासून उभा आहेत लाईनमध्ये?
11 वाजल्यापासून.
11 वाजल्यापासून. आले कोणी लोक मध्ये जाऊन काय आले का, पैसे रक्कम घेऊन आलेत का बाहेर? असं बोलणं झालं का तुमचं?
आलेत ना, काही काही आलेत. हो झालं.
काय बोलले तुम्हाला ते?
काही नाही, सोनं काढून आलं म्हणले.
बरं, तुमचं काय नाव? तुमचं काय नाव आहे?
शहादेव मनोहर देवकते.
कुठे राहणार?
रेवकी देवकी.
बरं बरं. काय फरक आहे, कशामुळे तुम्ही उभा राहिलात लाईनला?
का आता हे सोनी तारण आपलं सोनं टाकलेलं बँकेमध्ये, ते अफवा कोणी म्हणतात अफवा, कोणी म्हणतात हे काही, पण ते काढायसाठी आलो.
हां हां हां
आणि मेन म्हणजे सक्राती आली, सक्रातीमुळं सोनं काढायसाठी आलो.
हां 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 बरं, नाहीतर तुम्हाला असं काढायचंच होतं समसानासाठी.
हा, असं काढायचंच होतं, काढायचं.
बरं, किती आहे सोनं?
सोनं आहे 2-3 तोळे.
2-3 तोळे. काय बोलले बरं कर्मचारी, काय म्हणतात तुम्हाला?
काय नाही, ते म्हणले आम्ही 24 तास बी चालूच राहणार आहे, तुम्ही उगा आता हे म्हणले, म्हणजे म्हणे तुम्ही आता हे घेतल्याच्या नंतर बी ही बँका काय बंद होणार नाही, चालूच आहे म्हणले.
हां हां हां
पण आता अफवा आहे त्याच्यामुळं असं सगळं 4-4 5-5 लोकांना सोडी देत ना मला.
मग सोडतात का लोकांना मध्ये सोडले जाते का? बरं बरं. काय आव्हान करतात बरं ते?
काहीच नाही, ते म्हणजे यान घेऊन जा म्हणले, तसं काही नाही, आमची अडचण नाही, काही नाही, काय नाही.
बरं, ओके.
आता रांगेला उभा चाललंय.
हां, किती वाजल्यापासून उभा आहे रांगेमध्ये?
आताच आलो मी, एक 15-20 मिनटं झालं.
किती तोळे सोनं आहे आपलं?
2 तोळे.
2 तोळे. किती महिन्यापासून ठेवलं बरं?
2 महिने 3 महिने झाले बघा.
3 महिने झाले.
हा, आम्ही आतमध्ये गेलोच नाहीत ना, आता नंबरला लागा म्हणले, घेऊन जा.
काय बोलले तुम्हाला कर्मचारी, काय बोलले?
हा, तिकडं काही चौकशीच केली नाही ना पलीकडं जाऊन.
बरं, तुमचं आहे काय बँकेमध्ये आहे काय?
सोनं आहे, सोनं.
बरं बरं. तुमचं स्वतःचं आहे का दुसऱ्याचं आहे?
स्वतःच.
बरं, किती आहे?
काय आता अंदाज नाही सांगतात, 50,000 घेतलेले.
50,000 घेतले होते. मग काय बोलणं झालं का बँकेवाल्या कर्मचाऱ्यासोबत?
ते म्हणजे अफवा आहे.
कोण म्हणलं?
हे इदारे समजा आम्हाला हे लोक सगळे सांगतात.